काखेत लेकरू, हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी, कपडा लत्ता, खरकट भत्ता, फजिती होती माई मोठी. आणि आज आज बाईमय भीमान, बाईमय भीमान, भीमान माय सोन्यानं भरली. काखेत लेकरू, हातात झाडणं, काखेत लेकरू, हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी, कपडा ना लत्ता, खरकट भत्ता, फजिती होती माई मोठी. आणि आज आज बाईमय भीमान, बाईमय भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. तुमच्या आशीर्वादानं माझं महाराष्ट्रभर गाजलेलं गीत सादर करत आहे. आयोजकांची आल्यापासून फरमाईश आहे, तेच पूर्ण करते. माझी माई म्हणते, अगं लय बळ आलं, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात.
लय बळाला, लय बळाला माझ्या पोरात.
लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात.
अगं लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, लय बळाला माझ्या
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात RK Bhatkar YouTube channel. आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
सुनीताताई भटकर यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा थोडक्यात आपलं बोलावं.
संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या आदर्शांना मी वंदन करते. विचारमंचावर उपस्थित आदरणीय चौरपगार सर, जिल्हाध्यक्ष बोरकर सर, शहर अध्यक्ष पुरुष सांबारे सर, शहर अध्यक्ष महिला बागडेताई, माधुरी मॅडम यांना माझा जय भीम. आणि इथे उपस्थित सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी आणि शहराचे पदाधिकारी यांना माझा जय भीम. चौरपगार सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचे आयुष्य आरोग्य आणि सुदृढ राहो असे मी तथागत चरणी मनोकामना करते आणि थांबते. जय भीम.
वंदनाताई रहाटे हे आपलं शुभेच्छापर मनोगत.
गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना मी प्रथम अभिवादन करते. त्याचप्रमाणे आजचे सत्कार मूर्ती चोरपगार सर यांना जयभीम करते. तसेच जिल्ह्याचे अध्यक्ष बोरकर सर, बडनेरा शहर शाखेचे अध्यक्ष सांबारे सर, बागडेताई यांना सुद्धा मी जयभीम करते. आणि भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, बडनेरा युनिटचे सर्व महिला आणि पुरुष पदाधिकारी यांना सुद्धा मी जयभीम करते. आणि चोरपगार सरांच्या वाढदिवसानिमित्त चोरपगार सरांना लाख लाख शुभेच्छा देते. इथेच थांबते.
झाले महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन, अभिवादन. आदरणीय धम्मपीठावर उपस्थित असलेले आजच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे सत्कार मूर्ती आदरणीय चौरपगार साहेब, शून्यातून विश्व निर्माण करणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. या व्यक्तिमत्वाला कुठल्याही आजारातून मुक्त होण्याची बळ त्यांना मिळो अशी मी तथागत चरणी वंदन करतो. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगलमय खूप खूप शुभेच्छा देतो. साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. पुनश्च एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
तर भारतीय बौद्ध महासभा महिला शाखेच्या कोषाध्यक्षा.
अख्खे विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्री यांना आधी वंदन करते आणि व्यासपीठ धम्मपीठावरील स्थानाचा सन्मानाचा जय भीम करते. आज आपला कार्यक्रम आहे चौरपगार सरांचा वाढदिवस. तर चौरपगार सर सगळ्यांसाठीच प्रेरणा आहेत, सगळ्यांचेच प्रेरणास्थान आहे. आम्ही त्या दिवशी 10 जुलैचा पॉम्पलेट छापून, सर ॲडमिट होते दवाखान्यात दयासागरला, तर आम्ही तिथे गेलो तर पाहणार काय, तर कोणी डॉक्टर सलाईन आहे, इंजेक्शन आहे, हे आहे, ते आहे. पण आम्ही तिथे गेलो ना तर सर उठून बसले ना आणि सरांनी पॉम्पलेट दिलं. ते पॉम्पलेट एवढ्या आश्चर्याने पाहत होते, याच्यात काय चुका झाल्या, काय नाही काय. असं व्यक्तिमत्व तर मी पहिल्यांदाच पाहिलेलं आहे की तब्येत इतकी सिरियस असून, तब्येत असूनही ते आपल्याला इतकी प्रेरणा देतात. त्यापासून आम्ही इतकं प्रेरित झालो की हे काय व्यक्तिमत्व आहे. अशाच व्यक्तिमत्वाला माझ्याकडून लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद सर, आम्हाला तुमच्यापासून अशीच प्रेरणा मिळो. जय हिंद.
जोश भरण्याकरता आमचे आदरणीय कोषाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रमोद भालेराव सर हे या वातावरणात त्यांच्या भाषणाने, त्यांच्या वक्तव्याने निश्चितच जोश भरणार आहे. मी त्यांना विनंती करतो की सर, आता आपलं
नाही, नाही, लिमिटेडच देणार आहे मी. हा. एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून सरांचं स्वागत करा. तर आज माझं सरांचा जो जन्मदिवस आहे तो आज आपण साजरा करीत आहोत. तर सर्वप्रथम मी तथागत गौतम बुद्ध, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांना वंदन करतो व आजच्या कार्यक्रमाचे जे मुख्य ज्यांचे आम्ही अभिष्ट चिंतन करीत आहे ते आदरणीय विजयकुमारजी चोरपगार साहेब, माधुरीताई चोरपगार, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख भारतीय बौद्ध महासभा जिल्हा पूर्वचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक प्रकाश बोरकर, बडनेरा युनिटचे अध्यक्ष आदरणीय सांबारे सर व या कार्यक्रमाला उपस्थित सगळे पदाधिकारी यांना मी सगळ्यात पहिले मानाचा जय भीम करतो. जय भीम. तर सरांच्या बाबतीत सुरुवात करताना मला एक गोष्ट चांगली ती जाणवते. सगळ्यांनी सांगितलं की सर जे आहे एक प्रेरणास्थान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराण्याशी एकनिष्ठ आहे आणि मी सुद्धा अनुभव केलेला आहे चांगला त्यांच्या जवळून. तर मी त्यांच्या बाबतीत पहिले चार ओळी अशा म्हणेल की राह संघर्ष की जो चलता है, राह संघर्ष की जो चलता है, वही संसार को बदलता है, वही संसार को बदलता है. जिसने रातों से जीता है जंग जीती, जिसने रातों से जीती है जंग, सुबह सूर्य बनकर वही निकलता है, सुबह सूर्य बनकर वही निकलता है. असे आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय विजयकुमार चौरपगार सर, जे आमच्यासाठी एक सूर्याप्रमाणे आहेत आणि त्यांची प्रेरणा आम्हाला सतत मिळत असते. ती माझी जी ख्याती आहे की बस नावाच्या बद्दल मी एक्सप्लेन करतो प्रत्येकाला, तर आज मी त्यांचं नाव जे आहे विजय कुमार, तर आपण जर नावातच पाहिलं की त्यांना विजयच आहे. ते ज्या क्षेत्रात जातील त्यांना विजयीच होणे आहे, चाहे ते सामाजिक हो, चाहे बौद्धिक असो, चाहे सर्व्हिसला असो, चाहे तब्येतीच्या बाबतीत असो, सगळ्या बाबतीत त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे. आणि माझी अशी इच्छा नाही, मनोकामना अशी आहे की त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत त्यांच्या विजयपथावर घेऊन जावं. विजय कुमार या नावाचा मराठी पुत्र म्हणजे ते विजयाचे पुत्रच आहेत किंवा विजय पुत्र. हे नाव यश आणि विजयाचे प्रतीक आहे. नावातच त्यांच्या यश आहे. हे एक मुक्त व्यक्ती आहे ते, जे नेहमी साहसी प्रेम करतात. एकदम साहसी प्रेम आहे त्यांचं, असं नाही सामान्य प्रेम नाही, एकदम साहसी आहे. ते अत्यंत हुशार आणि विनोदी सुद्धा आहेत. तुम्ही त्यांची विनोदी शैली कमी अनुभवली असेल. मी त्यांचा रागही पाहिलेला आहे आणि विनोदही पाहिलेला आहे. सर जरी तसे दिसत असले तरी थोडे विनोदी सुद्धा आहेत सर.
त्यांच्या आयुष्यात जे काही घडते त्यांना त्यात ते यशस्वी होतात. म्हणजे त्यांच्या आयुष्यात ज्या काही घटना होतात त्या कसाही प्रसंग येवो, निगेटिव्ह प्रसंग आला तरी त्यात ते यश मिळते त्यांना. त्यांना जीवनाचा पुरेपूर आनंद घ्यायला आवडतो. त्यातली आधी स्थिती आहे की ते जीवनाचा प्रत्येक क्षणाचा चाहे कसाही असो तो आनंद घेण्यासाठी ते तत्पर असतात. हे स्वातंत्र्य आणि यशासाठी झटतात, म्हणजे स्वातंत्र्य आणि यशासाठी झटतात. त्यांची व्यक्तिमत्ववादी शैली ही वेगळीच आहे. त्यामुळे त्यांना नित्यक्रमाने मर्यादित आणि त्यांना मार्ग दाखवण्याची नेहमी गरज वाटते. म्हणजे त्यांचं पदच त्यांच्याकडे असं चालून येते की ते सगळ्यांना एक मार्ग दाखवतात. म्हणजे त्यांच्या लेखणीतून, त्यांच्या बोलण्यातून ती समाजाला एक दिशा देण्याचं ते काम करतात. त्यामुळे त्यांना नित्यक्रमाने मर्यादित वाटते, त्यांचा मार्ग दाखवणे नेहमी गरज वाटते. तुम्ही लोकांच्या चुका आणि दोष दाखविण्यास घाबरत नाही, चाहे कोणाचे असो, घरातल्या तर दाखवतातच ते, पण बाहेरच्याही कोणी असलं चुकलं की दिलं कोणाच्या बापाला भेटते ते म्हणजे मी आहे समाजात, मी झटतो, ह्या चुका झाल्याच नाही पाहिजे. म्हणजे आपण खूप भावनिक आहात, पण यासोबत ते खूप भावनिक आहेत. आपण खूप भावनिक आहात, त्यामुळे कधी कधी तुमच्या भावना ह्या तुमच्या निर्णय क्षमतेवर वर्चस्व गाजवतात. भावनिक आहेत पण कधी कधी निर्णय घेताना भावनाचा जरासा त्याच्यावर आक्रमण होतं. हे एक बहु कार्य करणारे व्यक्ती आहेत जे सर्व काही करू पाहू इच्छितात. म्हणजे लाईफमध्ये सगळंच करायचं, कोणतंच क्षेत्र सोडायचं नाही, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. हे विचार करण्यास जलद, विचार फार फास्ट करतात ते, आकलन करण्यास सुद्धा जलद आणि समजण्यात सुद्धा हुशार. म्हणजे व्यक्तीला कसं ओळखायचं हे त्यांना एका क्षणात आहे आणि ही त्यांची नॅचरल पॉवर आहे. त्यांना असं वाटलं की ह्या व्यक्तीकडनं आपल्याला हे करायचं आहे, तो ऑटोमॅटिक त्याच्याकडनं ते करून घेतात. यांना मानसिक स्वभावाने खूप अंतर्ज्ञानी आहेत. त्यांच्यामध्ये एक गुण सुद्धा अंतर्ज्ञानी ओळखतात. कोणी जर कार्यकर्ता त्यांच्याकडे गेला तर तो कार्यकर्ता कशासाठी आलेला आहे त्याला पहिलेच ओळखते की याचं काय काम आहे बुवा. ते कसाही प्रसंग येवो त्यामध्ये ते स्वतःला ऍडजस्ट करून घेतात आणि समस्या आणि कार्याबद्दल नवीन सृजनशील पद्धतीने विचार करू शकतात. म्हणजे एखादा प्रसंग आला तर त्याच्यावर नवीन अँगलने, आपला एक जुनी जी परंपरा आहे त्याला सोडून ते वेगळ्या पद्धतीने विचार काढून त्याच्यावर ते काहीतरी असा मार्ग देतात की त्यामुळे समाजामध्ये त्याचा एक संदेश जातो. त्यासोबत त्यांच्यामध्ये एक साहसी वृत्ती आहे, ज्याचं वर्णन प्रत्येकाने केलेलं आहे. प्रत्येक जणच सांगते की बुवा ते बिमार आहेत तरी करतात, नाही, त्याच्यामध्ये आपसुकच गुण आहे साहसी.
ते साहस त्यांच्यामध्ये निर्माणच आहे, इंटरनल आहे ते साहसी, की जे त्यांना कोणतंही काम करायला, अरे इंजेक्शन काही करू शकत नाही, गोळ्या काही करू शकत नाही, मला मी स्वतःच मनाने ते स्ट्रॉंग आहेत आणि ते काम करतात. हे इतके धाडसी आहेत की त्यांना नेहमीच नवीन आणि अपरिचित गोष्टी वापरून पाहायला आवडतात व करायला सुद्धा आवडतात. अपरिचित, ज्याच्याशी काही संबंध नाही, ते सुद्धा ते प्रयोग करतात आणि त्याचा उपभोग घेण्याचा ते प्रयत्न करतात. यानंतर त्यांचा आहे अनपेक्षित. हे पूर्णपणे अनपेक्षित आहेत, म्हणजे त्यांच्या स्वभावात तुम्ही त्यांना प्रेडिक्टच नाही करू शकत किंवा आता काय म्हणतील ना, पटकन काय बदलतील. आता पहिले सांगितलं की आपल्याला जायचं आहे गावाला, पटकन म्हणतील की आपला कॅन्सल प्रोग्राम. जर मी खोटं बोलत असेल तर मॅडम हसून राहिलेलं. हे काय करणार आहेत म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व हे समर्पित नेते, मानवतावादी, जबाबदारी आणि सहाय्यक व्यक्ती आहे. समाजाला जबाबदार व्यक्ती आहेत म्हणून आज ते प्रचित आहे. म्हणजे त्यांच्या नावातच आहे, हे त्यांना व्हायचंच होतं. त्यानंतर अस्वस्थ, ह्या व्यक्ती विश्रांती घेण्यास असमर्थ आहे. मला कोणी सांगा, त्यांच्या घरातलंही असेल, जेव्हापासून ते पाहते त्यांनी विश्रांती घ्या म्हणा, कितीच सांगा तरी ते कागद पेन घेऊन लिहितच बसतील. त्या नेचरमध्ये विश्रांती नावाची गोष्टच नाही. अटूट आहे, त्यांचा नेचरच तसा आहे. उनका जो है नॅचरली ऐसा बने हुए वो आदमी की उनको कभी भी ऐसा नहीं लगता कि मेरे को रेस्ट लेनी चाहिए. कोणाचं ऐकत नाही, त्यांना जे पटते तेच करते. योग्य वाटेल तर ते अजून जास्ती प्रमाणात करते. विसंगत, ह्या व्यक्ती म्हणजे भावनिक अस्थिरता, मनस्थिती सतत वर खाली होत राहते आणि ती सारखी राहत नाही. आणि मानसिकरित्या त्यांचा नेचर कधी वर कधी खाली, आता हे करू किती, हा जी जीतने का नाही पुरा 100%. आणि त्यांच्या डोक्यासोबत ते भावनिक सुद्धा आहे, पण त्यातनं ते विजय मिळवतात. सकारात्मक आणि आशावादी, विजयाचे प्रतीक म्हणून ह्या व्यक्ती जीवनाच्या प्रत्येक बाबतीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात. वादी शैली ही आगळी वेगळी आहे. त्यांना नित्यक्रमाने मर्यादित वाटते आणि त्यांना दुसऱ्यांना मार्ग दाखवण्याची त्यांना नेहमी गरज वाटते. असं नाही, जा रे बाबू, हे पैसे घे, 1 किलो खोटं असं तर सांगा. नियम मी पाहिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याबद्दल जर जो कोणी बोलेल त्यांना बिलकुल सहन होत नाही, कारण की ते त्याला समर्पित आहेत. त्यांच्या रक्ता रक्तात आंबेडकरी रक्त भिनलेलं आहे. म्हणून ते म्हणतात की मी माझा प्राणही यात गेला तरी मी बेहतर, मी पण बाबासाहेबाची चळवळ सोडणार नाही व बाबासाहेबाच्या घराण्याला एकनिष्ठ राहील.
त्यांना शेवटी असंच म्हणेल की आयुष्यात बरीच माणसं भेटतात, आयुष्यात बरीच माणसं भेटतात, काही चांगले, काही वाईट, काही चांगले, काही वाईट, काही कधीच लक्षात न राहणारे, काही कधीच लक्षात न राहणारे आणि काही कायमस्वरूपी मनात घर करून राहणारी माणसं, काही कायमस्वरूपी मनात घर करून राहणारी माणसं, त्यातलेच आपण एक आहात, त्यातलेच आपण एक आहात. आपल्या जन्मदिनी कोटी कोटी शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद, thank you, धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. एकदा जोरदार टाळ्या सरांना. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
चोरपगार कुटुंबीय त्यांनी या ठिकाणी आयोजित केलं आहे आणि त्याचा आभार व्यक्त करण्याकरता मी अळिनी स्नेहाताई सुरजकुमार चोरपगार यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन.
भेटी तुमच्या आली आहे पूर्णाहुतीच्या कातरवेळी, भेटी तुमच्या आली आहे पूर्णाहुतीच्या कातरवेळी, सुचल्या तैसा सादर करते आभाराच्या चारच ओळी. तुमच्या माझ्या ओठामधून आता एकच सूर निघावा, तुमच्या माझ्या ओठामधून आता एकच सूर निघावा, कृतज्ञतेचा सोहळा म्हणून मैफिलीचा या शेवट व्हावा, कृतज्ञतेचा सोहळा म्हणून मैफिलीचा या शेवट व्हावा. तमाम बौद्ध पुरुषांना, खऱ्या संतांना, त्यांच्या विचारांना मी वंदन करते. या अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकरुणी तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संकल्पक छत्रपती शहाजी महाराज, स्वराज्याच्या निर्मितीकरता ज्या माऊलीने दोन छत्रपती घडवले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजामाता, स्वराज्याचे संस्थापक शककर्ते कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, शिवपुत्र शंभूराजे, या देशात खरा इतिहास सादर करून शिवजयंतीचे जनक क्रांतिपुरुष महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानज्योती सावित्रीमाई, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, या देशातील लाखो करोडो तमाम बहुजन लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत गाडगे महाराज, या मातीतील तमाम पुरुषांना, महापुरुषांना, खऱ्या संतांना मी कोटी कोटी प्रणाम करते.
तर आज आमच्या अंगणातील बहारदार वृक्षाचा वाढदिवस. आमच्या अंगणातील बहारदार वृक्षाचा वाढदिवस. खरं तर वाढदिवस येतो आणि जातो, पण हा वाढदिवस असाही येत नाही आणि तसाच जातही नाही. जीवनातील प्रत्येक वाढदिवस हा एका वयाच्या उंचीलाच पुढे सरकवत नाही, तर सामाजिक, नैतिक, शैक्षणिक आणि वैचारिक प्रगल्भताही वाढवत असतो. अशा दुर्लभ दुर्मिळ मनाचा आज वाढदिवस. हरवत चाललेल्या सद्गुणांची तुम्ही पाईक आहात, हरवत चाललेल्या सद्गुणांचं तुम्ही पालन करत आहात, याची तुम्हाला कल्पना नसेलही. जसं वृक्षांना आपण देत असलेल्या छायेची महती माहीत नसते, तसंच तुमचं कार्य आहे. खरं तर अशाच या निरपेक्ष वृत्तीच्या कुंदनात दातृत्व अधिक खुलून दिसत असते. आपल्या हृदयातील या चांगुलपणाच्या जलसाठ्यात आणखी थेंबाची भर पडावी आणि ते सुगंधी विचाराचे गवत चोहीकडे पसरवल्या जावे, दरवळल्या जावे, हीच वाढदिवसानिमित्त तुम्हाला मंगलकामना. यानंतर मी आभाराचे काही शब्द बोलते. विचारांच्या मशाली तळपत्या हातात घेऊन सूर्याचा वारसा सांगणाऱ्या सर्व मान्यवरांचे आभार. वादळांना छाती झेलण्याचे साहस आणि सामर्थ्य देणाऱ्या वक्त्यांच्या शब्दांचे आभार. ज्यांनी सन्मानाची शाल पांघरली त्या सर्व सन्माननीय पाहुण्यांचे आभार. कार्यक्रमाच्या वेळेपर्यंत सर्व काही सुयोग्यपणे जुळवून आणणाऱ्या नियोजकांचे आभार. उत्तम उदात्त विचारांनी प्रेरित असे कार्यक्रम घडवून आणणाऱ्या आयोजकांच्या इच्छाशक्तीचे आभार. ज्यांनी आपल्या गाण्यांनी, ज्यांनी आपल्या चारोळीने श्रोत्यांची मने रिझवली त्या सर्व गायकांचे आभार. वेळ, पैसा, परिश्रम करून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी झटलेल्या प्रत्येक व्यक्तीचे आभार. इथं हा कार्यक्रम शांतपणे ऐकून घेतलेल्या त्या प्रत्येक श्रोत्यांचे आभार. मी चौरपगार परिवारातर्फे मी बाबांचा वाढदिवस एवढा मोठ्या उत्साहाने साजरा केला, त्या निमित्ताने मी तुमच्या सर्वांचे आभार मानते आणि हा आभाराचा कार्यक्रम आणि हा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम इथेच संपला असे जाहीर करते. जय हिंद.